ಬಾರೀ ಬಾರ ವಿಧಾನ ನಿಮಿತ್ತ समोर उपस्थित असलेले सर्व वडीलदारी मंडळी आणि तरुण दोस्त आता बापूने एवढं जोडलंय की आता काय जोडायची गरज आहे मागच्या दहा पंधरा दिवसापासून आम्ही प्रत्येक गावात फिरत आहे फिरत असताना अतिशय चांगली परिस्थिती आज आपल्या तालुक्यातील प्रत्येक गावातील आणि दोन्ही नेत्यांचा जर तुलना केली तर तीस चाळीस वर्षात चोपो साहेबांनी सर्वसामान्य माणसाचं सा काम करत असताना कधी कुणाच्या खिशाला हात लावला नाही कधी कुणावर केसेस दाखल केलेला नाहीत ना कधी कोणाला त्रास दिला नाही परंतु मागच्या पाच वर्षात आपण पाहिलं असेल की ज्या माणसाला आपण निवडून दिलं त्या माणसानं प्रत्येक गावातील गोड प्रमुख आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करणे आणि गुन्हे दाखल करून तुम्ही या तुमच्या केसेस पद्धतीचं राजकारण मागच्या पाच वर्षात झालं आज आपण बघताय की बार्शीमध्ये मध्ये मार्केट कमिटी मध्ये काय अवस्था आहे खरेदीच करायची उडदाची खरेदी ह्यानीच करायची ज्वारी खरेदी ह्यानीच करायची आज तालुक्यात चार हजार कोटीचा निधी आणला म्हणून गावगावा करतात प्रत्येक गावात डिजिटल लावले होते पाच कोटी दहा कोटी आणले परंतु आज प्रत्येक गावात फिरत असताना कुठलाही रस्ता नीट नाही कुठलीही कामं चांगल्या पद्धतीची नाही सगळे निकृष्ट दर्जाची कामं आपण पाहतोय आणि ही कॉन्ट्रॅक्ट काम घेत असताना फक्त स्वतःच्या भावासाठी रस्ते मंजूर करून आणण्याच काम फक्त मला स्वाभिमान आहे ही वैराग बाग कधी कोणाला बापू घाबरत नाही आणि मला काहीच गाडके केलंय त्याच्यामुळे ह्या भागातील लोक आदरणीय चंद्रकांत नानांच्या ने नेतृत्वाखाली तयार झालेले आहेत त्याच्यामुळं तुमच्याकडचा लीड किती आहे बापू त्याच्या पेक्षा डबल नीड आम्ही कारण या भागातील लोक स्वाभिमानी आहेत कधी पैशावर विकले जाणार नाही आणि एक दिसते काम करणारे माणसं त्यामुळं आम्हाला खात्री आहे <laughs> दिकानी दिकानी की आजपर्यंत सर्व इतिहास मोडीत काढत बारशी तालुक्यातून साहेबांना जास्तीत जास्त मताधिक आपल्या तालुक्यातील या भागातील लोक निवडून देतील बरोबर मी मी पूर्ण केलो त्या ठिकाणी मला समजलं की त्या ठिकाणी दमदा टीकाची भाषा काय केली गेली आम्ही को ताब्यात घेऊ ही घेऊ अजून तुम्ही नाही लहान आहे पुन्हा त्या गोष्टी करायच्या पाळी आम्हाला येऊ देऊ नका फक्त मला एवढीच विनंती करायची आहे तुम्हाला कुठल्याही कार्यकर्त्याला किंवा कुठल्या माणसाला जर धक्का लागला तर पुन्हा मला त्याच पद्धतीनं उत्तर द्यावं लागलं आणि एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो तुम्ही प्रत्येक गावात गेले की प्रत्येकाला दम देण्याची भाषा बोलली दे जाते कुठल्याही गावात गेले की असं म्हणलं त्याने दम दिला जर ह्या पद्धतीनं राजकारण चालत असेल तर आपण सर्वांनी विचार केला पाहिजे आज बापूंनी मगाशी सांगितलं की त्यांनी कुठलाच माणूस सोडला नाही त्यांच्यासाठी काम करणारे माणसंही सोडले नाही ज्या माणसांनी त्यांच्यासाठी पैसे वाचले त्यांना आमदार केलं त्या लोकांना सुद्धा आणण्याचं काम त्या आमदारांनी केलेलं आहे त्यामुळे माझी सर्वांना विनंती आहे जेवढा जास्तीत जास्त लीड आपण या भागातून द्याल तेवढी अपेक्षा आपल्याकडून बाळगतो आणि आदरणीय साहेबांचं चिन्ह आहे मशाल मशाली पुढचं पठण दाबून जास्तीत जास्त मताधिक्य द्यावं अशी विनंती करतो आणि माझ्या दोनशे